चला कराडला वाट्याचं मटण खायला. कराड वारुंजीच्या हॉटेल वाट्याचं मटनला पुणे येथील प्रतिष्ठित चंदन ग्रुपच्या वतीने सर्वोत्कृष्ट मटण थाळी पुरस्कार. शिवार ग्रुपसह कराडच्या शिरपेचात मानाचा तुरा. शिवार ग्रुपच्या माध्यमातून राहुल भोसले, साकेत भोसले, अमित बुतकर, जयवंत पवार यांनी जाधव पेट्रोल पंपाशेजारी वारुंजी येथे सुरू केलेल्या हॉटेल वाट्याचं मटनला पुण्याच्या प्रतिष्ठित चंदन ग्रुपकडून यावर्षीच्या सर्वोत्कृष्ट मटण थाळी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. उत्कृष्ट टेस्ट आणि वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक पदार्थाची क्वालिटी याबरोबरच अजिनोमोटो, टेस्टिंग पावडर, कृत्रिम रंग इत्यादीचा शून्य वापर अशा निकषावर दरवर्षी हा पुरस्कार देण्यात येतो. प्रथमच हा पुरस्कार पुण्याच्या बाहेरील एका रेस्टॉरंटला दिला गेला आहे. ग्रामीण भागात पूर्वीपासून वाट्याचं मटण ही संकल्पना राबवण्यात येत होती, मात्र आज ही संकल्पना दुर्मिळ झाली आहे. वाट्याच्या मटणाला येणारी वेगळी चव याला खवय्ये मुकले आहेत. या पार्श्वभूमीवर कराड येथील शिवार ग्रुपच्या माध्यमातून राहुल भोसले, साकेत भोसले, अमित बुतकर, जयवंत पवार यांनी जाधव पेट्रोल पंपाशेजारी वारुंजी येथे हॉटेल वाट्याचं मटण सुरू केलं आहे. या हॉटेलमध्ये माफक दरात वाट्याचं मटण थाळी दिली जाते. उत्कृष्ट सेवा आणि थाळीची क्वालिटी यामुळे हॉटेल वाट्याचं मटण अल्पावधीतच खवय्यांच्या पसंतीला उतरलंय. आज या हॉटेलला सातारा जिल्ह्यातूनच नव्हे तर परजिल्ह्यातूनही चोखंदळ खवय्ये हजेरी लावून वाट्याच्या मटणाची चव घेतात. यामुळेच पुणे येथील प्रतिष्ठित चंदन ग्रुपकडून यावर्षीच्या सर्वोत्कृष्ट मटण थाळी पुरस्काराने हॉटेल वाट्याचं मटणला सन्मानित करण्यात आलं आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार नुकताच हॉटेल वाट्याचं मटण यांना प्रदान करण्यात आला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
पूर्वीच्या काळी खेडेगावात मटण तोडलं की तिचं किलोवरती न नेता त्याचे वाटे टाकून घ्यायची पद्धत होती. या वाट्यामध्ये प्रत्येक अवयव आल्यामुळं त्याची जी टेस्ट यायची ती खूप चांगली यायची. हाच कॉन्सेप्ट घेऊन आपण दहा महिन्यापूर्वी पाटण रोडला वारुंजीच्या हद्दीमध्ये हॉटेल वाट्याचं मटण ह्या नावाने शिवार ग्रुपची एक शाखा सुरू केली होती. तर त्या ठिकाणी आपण जी मटण थाळी देतो त्या मटण थाळीला मागच्या आठवड्यामध्ये पुण्यामधला एक व्यावसायिक ग्रुप आहे, चंदन ग्रुप, त्यांच्या वतीने सर्वोत्कृष्ट मटण थाळी दोन हजार चोवीस पंचवीस हा पुरस्कार मिळाला. एक दीड एक महिन्यापूर्वी त्यांची टीम काही कामानिमित्त या भागामध्ये आली होती आणि आपलं थोडंसं वाट्याचं मटण हे जे वेगळं नाव ऐकून वाचून उत्सुकतेपोटी ते आपल्याकडे जेवायला आले. आपलं जेवण त्यांना खूप आवडलं आणि जेव्हा त्यांना कळालं की आपल्या या जेवणामध्ये कुठल्याही प्रकारचा टेस्टिंग पावडर, ज्याला आपण अजिनोमोटो म्हणतो, आर्टिफिशियल कलर्स किंवा आर्टिफिशियल फ्लेवर्स आपण वापरत नाही, तेव्हा ते त्यांना जास्ती अपिलिंग झालं आणि त्यांनी खूपच जास्ती ॲप्रिशिएट केलं. तर यामध्ये दोन गोष्टींचा आनंद आहे. एक तर हा पुरस्कार पहिल्यांदाच पुण्याच्या बाहेर एखाद्याला मिळतोय आणि तो आपल्या कराडमध्ये आला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गेले कित्येक वर्ष आपण जे काही कस्टमरची हेल्थ डोळ्यासमोर ठेवून काम करतोय ते आज कुठेतरी ॲप्रिशिएट होतं.